नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सव वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कल्याण विधानसभेचे अध्यक्ष उदय जाधव, नंदिनी जाधव यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Kalyan bulletin, Kalyan.
आमचे कल्याण पश्चिम विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधानसभा अध्यक्ष माननीय उदय जाधव साहेब यांच्या वतीने आज हा कार्यक्रम घेण्यात आला.
माननीय श्री आप्पा जगन्नाथ शिंदे साहेब, ऑल इंडिया केमिस्ट्री असोसिएशन अध्यक्ष आणि माजी आमदार, हे आम्हाला नेहमीच प्रेरणादायी ठरलेले आहेत आणि आमचे कार्यसम्राट, काँग्रेस कार्यसम्राट उदयजी जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज पंच्याहत्तरावा वाढदिवस निम- साजरा करतो आहोत. साजरा करत असताना अं, उदयजी जाधव साहेब यांच्या माध्यमातून आज रक्तदान, पंच्याहत्तर रक्तदान शिबिर आणि पंच्याहत्तर बाटल्या आपण.
नमस्कार, मी उदय गणपत जाधव, कल्याण पश्चिम विधानसभा अध्यक्ष. आदरणीय आप्पाजी शिंदे साहेब यांचा आज पंच्याहत्तर वाढदिवस निमित्त आज ऑल इंडिया, महाराष्ट्र राज्यभर रक्तदान शिबिरचा कार्यक्रम चालू आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कल्याण पश्चिमतर्फे आपांसाठी आम्ही पंच्याहत्तर बॉटल आज रक्तदान शिबिर आम्ही त्यांना दिलेलं आहे.